तर चला, दिवसाची सुरुवात आहे ना ही छान अशी झाली आहे. सकाळी सकाळी मस्त असं प्रसन्न वातावरण आहे आणि आता मी भाजी करते आहे. तर गवारची भाजी करणार आहे. तर त्याची थोडक्यात रेसिपी तुमच्या संग शेअर करते आहे. बराच वेळ रेसिपी तुमच्या संग शेअर केली, पण काही नवीन ताई जॉईन झाले आहे ना, त्यामुळं मी त्यांच्यासाठी ना परत ही रेसिपी टाकते आहे. तर चला आता आपण गवारच्या शेंगा चांगल्या स्वच्छ असे निवडून घेतल्या आहे. त्यानंतर कढई तापायला ठेवली. कढईमध्ये 2 ओगळ्या तेल टाकलं आहे. त्यानंतर लसूण, जिरे, मोहरीची चांगली फोडणी दिली आहे आणि तेलामध्ये ना शेंगा थोड्याशा परतून घेते मीठ टाकून, म्हणजे ना भाजीला चांगली चव येते. आणि कशा मार्केटमधल्या शेंगा थोड्या जाड आणि बारीक असतात ना, कोवळ्या नसतात. आपल्या घरच्या शेंगा कशा कोवळ्या असतात ना, तशा शेंगा नसतात मार्केटमधल्या. त्यामुळे ना अगोदर परतून घ्यायच्या आणि अशी तेला मिठामधली जरी शेंग केली ना गवारची तर खूप छान लागते. त्यानंतर आहे ना मीठ टाकलं आहे. मीठ टाकून आहे ना आता परतून घेते. आणि आमच्याकडे आहे ना दररोजचा पाऊस चालू आहे. सकाळी पण आज आहे ना पाऊस होऊन गेला. तर असं चला आज आहे ना मळ्यामध्ये जायचं आहे भुईमुंगाच्या शेंगा काढण्यासाठी. उन्हाळ भुईमुंग केला तर आम्ही, तर ते शेंगा काढायच्या आहे आम्हाला आता. तर त्यासाठी ना आज मळ्यात जायचं आहे. तर पटपट आवरून घेते. आणि पाऊस पण येतोय सारखा, श्रावण पाळाय सारखा आहे ना, सारखा पाऊस येतोय. तर काय माहिती आता शेंगा काढून देतो का नाही का, काही सांगता येत नाही. तर चला आता आहे ना शेंगा चांगल्या परतून घेतल्या. यामध्ये ना आपले घरातलेच मसाले टाकते. तर सुरुवातीला आहे ना धना पावडर टाकते 2 चमचे. आणि धना पावडर नाही ना खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. तर त्यानंतर आहे ना पाव चमचा हळद टाकते आणि लाल तिखट टाकते आणि घरातलाच काळा तिखट टाकते. असे घरातलेच बेसिक मसाले ते टाकते. आणि त्यानंतर आहे ना थोडासा मसाला आहे ना आपला कढईमध्ये परतून घ्यायचा आणि आपल्याला पाहिजे ते प्रमाणात आहे ना आपण रस्सा भाजी करते ना मी, त्यासाठी पाणी टाकायचं. तर पाणी पण आहे ना मी साधंच टाकलं आहे, म्हणजे गरम नाही केलं, गरम करायला वेळच नव्हता मला एवढा, तर साधंच पाणी टाकलं आहे आणि आठवण पण नाही राहिली. तर गरम पाण्याने ना खूप छान अशी चव येते. पण आज आहे ना खूप घाई झाली होती, त्यामुळे ना सध्या थंड पाणीच टाकलं आहे मी. तर आमचे दोघा तिघांसाठीच भाजी बनवती. आजीला एकादशी आहे ना, त्यामुळं आम्ही तिघंच आहे आणि दीदी पण नाही आहे घरी, ती पण आता कॉलेजला गेली आहे. तर तिघांसाठीच भाजी बनवते मी. तर दिवसभरासाठी एवढी भाजी बनवली आहे आणि मळ्यात बी जायचं आहे ना, त्यामुळं भाजी थोडी जास्तच लागते. तर चला अगोदर पण मी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं मीठ काही एवढं जास्त टाकलं नाही. आता थोडीशी कोथिंबीर टाकते. मळ्यामध्ये काल गेली होती ना कोथिंबीर तिथं मला सापडली तर मी घेऊन आली. तर अगोदर मी कोथिंबीर टाकली होती मळ्यामध्ये, पण ती काही उतरलीच नाही, पावसाने सगळी खराब होऊन गेली मेथी कोथिंबीर. तर मेथी कोथिंबीरला काही जास्त पाऊस चालत नाही, त्यामुळे ना सगळी मेथीची भाजी आणि कोथिंबीर सगळी खराब होऊन गेली पावसाने. तर आता भाजीला चांगली उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर मग थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे 2-3 चमचे. तर आता ही भाजी ना आपण चांगली शिजू देऊ आणि बाकीचे काम आहे ना तोपर्यंत आवरून घेते आणि बाहेर ठेवते आता सध्या चुलीवरती भाजी. आणि त्यानंतर आहे ना मग गॅस भाजी बाहेर जर ठेवली ना चुलीवरती तर मग पोळ्या करायला पण आहे ना आपल्याला पटकन चूल पेटती आणि जाळ लावायची एवढी गरज पडत नाही. तर बघा सगळं अस्तव्यस्त पडलेलं आहे इकडं. चूल पण पेटून ठेवलेली होती मी अगोदरच. तर म्हटलं घरामध्ये फोडणी देवस्तोवर आहे ना भाजी चांगली म्हणजे चूल चांगली पेटून जाईल. तर आज आहे ना थोडं घाईघाई कामं चालू आहे, त्यामुळे आहे ना असो चला. तर आता आहे ना मस्त भाजी बाहेर शिजायला ठेवली होती, तोपर्यंत पीठ वगैरे मळून घेतलं, बाबांना चहा दूध सर्व दिलं आहे. तर आता भाजी पण शिजते, छान अशी भाजी शिजली आहे. तरी पण बघा मस्त अशी तरी पण आली आहे. तर आता आहे ना भाजीचं उतरून ठेवते आणि पोळ्या करून घेते. तर चला आता आहे ना भाजी पण मस्त शिजली आहे, तरी पण खूप छान आली आहे. तर मळ्यात जायचं आहे त्यासाठी ना पोळ्या करून घेते. स्वयंपाक सर्व आवरला आहे. तर अशी पद्धत असते आमच्याकडं पावसाळ्यामध्ये का चुलीवर आहे ना लगेच सरपण ठेवून द्यायचं असतात, म्हणजे आपल्याला जे संध्याकाळचं जळण लागतं ना तर ते लगेच चुलीवर ठेवून द्यायचं. आणि पावसाने बघा चुलीची किती दयनीय अवस्था केली आहे, सर्व चुली आहे ना पडून गेली आहे. तर इथं आहे ना परत बारीक बारीक पाऊस यायला सुरुवात झाली आहे.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. खूप छान असा व्हिडिओ होणार आहे, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, सकाळी सकाळी सर्व काम आवरलं आहे, स्वयंपाक झाला आहे, चहा वगैरे सर्व झालं आहे आणि इथं चुलीवरती ना सरपण वगैरे ठेवून दिलं. पाऊस पण सुरू झाला आहे. तर चुलीवरती सरपण ठेवला का ते गरम होतं ना, मग चूल पटकन पेटते. तर असो चला, तर आता आहे ना आज भुईमुग काढायला जायचं होतं, पण पाऊस चालू आहे आमच्याकडं. तर बारीक बारीक पाऊस सुरू झाला आहे. तर आता काय माहिती उघडतो का नाही. तर बारीकच आहे, काही जास्त मोठा नाही आहे, पण शेंगा काढायला आहे ना माती आलेली येते ना, तर त्यामुळे ना त्याचं चिखल होऊन जातो. त्यामुळं आता काय माहिती शेंगा तोडता येता का नाही. काल 2-3 वाफे उपटले आम्ही आणि लगेच पाऊस सुरू झाला, परत काही उपटताच नाही आले. तर आज परत जायचं होतं, आज बायका पण लावलेल्या आहे. तर काय माहिती आता काय होतं काय नाही. तर असो चला, आता आहे ना पुन्हा भांडे करून घेते, पाऊस उघडला का मग, आणि नंतर मळ्यामध्ये गेल्यावर तुमच्याशी बोलते. तर बघा आमचं सर्व आवरलं आहे, मी चालली आता रानात तर भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी.
तर बघा इथं आमच्या ओढ्याला किती पाणी आलेलं आहे आणि पाऊस पण इतका होता ना या ओढ्याला सारखं पाणी येत राहतं. तर बघा साईडला पण वावरांमध्ये पाणी साचलेलं आहे. तर आता इथं आलाय आमचा मळा.
चला तर आता आम्ही आलोय वावरात.
तर मळ्यामध्ये गेल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. तर इथं भुईमुगाच्या शेंगा आहे आमच्या.
तर बघा इथं मळ्यात आलोय आम्ही.
बघा भुईमुगाच्या शेंगांमध्ये किती गवत झालंय.
तर काल आहे ना आम्ही एवढा भुईमुग काढून ठेवला होता, तुम्हाला दाखवते मी.
1.5 महिन्यापासून पाऊस चालू आहे, गवत पण काढता येत नव्हतं, तर इतकं गवत झालंय.
चाल रे बट्टू आलाय आमच्या संग.
आता मी तुम्हाला शेंगांना दाखवते किती माती आलेली ती.
तर बघा अशा शेंगायला माती आलेली आहे.
तर बघा इतकी माती आलेली आहे. हे बघा अशा शेंगा काढून टाकलेल्या आहे, वरती केल्या आहे शेंगा, म्हणजे पाऊस आला तर शेंगा ते माती ना ती धुवून जाईल.
हे बघा अशी माती आहे.
आणि एवढ्या अशा माती आली बघा.
तर अशा शेंगा आहे
तर ही माती ना आता गळून, जेवढी गळून जाईल तेवढी जाईल, बाकीची राहील ती.
आणि माती पण थोडीशी अशी झटकती आहे, हवेने सुकून चालली माती पण आता झटकून जाईल.
तर आता आहे ना हे शेंगा आधी ना खुडून घेतो आम्ही आणि त्यानंतरच उपटतो. तर बायका येवस्तोवर आहे ना थोडेसे उपटून घेते मी अगोदर आणि त्यानंतर मग आहे ना तोडायला बसू बाया आल्यानंतर.
आणि किती काढायचा ते दाखवते मी तुम्हाला. सर्व शेंगा काढून ठेवल्या आहे 7-8 वाफे. आणि बघा इथं काढायचं राहिले हा एवढा, तर पोलापर्यंत आहे.
तर हा बघा एवढा भुईमुग काढायचा राहिलेला आहे आमचा इकडं आणि बाकीचा झाले खुडायचा राहिलेला आहे.
10-12 वाफे राहिले काढायचे. आणि इकडं कडाला पण राहिला साईडला हे बघा.
आणि इथं आम्ही तीळ टाकली होती ना, ती पावसाने सगळी खराब होऊन गेली.
आणि वातावरण पण असं मस्त झालंय ना, पावसाचं वातावरण झालंय असं पाळी आल्यासारखंच.
तर बघा असा भुईमुंग आहे आमचा, एवढा काढून झाला होता काल आणि पाऊस आला त्यामुळं घरी आलो होतो. तर चला आता आहे ना हा भुईमुंग काढून घेते मी.
तर बघा आली मी इथं मळ्यामध्ये भुईमुंग काढायला.
तर इथं भुईमुगाच्या वावरात आली आहे, म्हटलं चला तुमच्या संग थोडंसं बोलावं, काही भुईमुंग काढायला सुरुवात केली आहे आता आम्ही.
तर मी अगोदर आली आहे, भुईमुंग काढून ठेवते आता, नंतर बायका येतील त्या मग भुईमुंगच्या शेंगा खुडून घेतील.
आणि चिखलात बघू कसा भुईमुंग काढता येतो ते.
तर चला आता भुईमुंग काढून घेते.
आणि पाऊस पण चालू आहे, तर बघा पाऊस पण चालू झाला आम्ही आल्या तर. आणि भुईमुगाच्या शेंगा आहे ना इथं बाया बसल्या आहे भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी, पण बारीक बारीक पाऊस चालूच आहे, तुम्हाला दिसतच असेल भुरकट भुरकट. आणि आबट बघा किती आलेलं आहे, सारखं सर्वण पाळीसारखं आहे ना पाऊस येतोय. तर इथं पण आहे ना आम्ही पावसातच शेंगा तोडतोय, बारीक बारीक चालू आहे ना तर पावसातच तोडतोय शेंगा. आणि साईडला आहे ना कागदाखाली आम्ही पाला झाकून ठेवला आहे, म्हणजे तो शेंगा आहे ना तर असे चिकदाळणार नाही, चिखल होणार नाही त्यांचा म्हणून, आणि थोडेसे सुकेल राहतील. तर अशा इथं शेंगा तोडून घेतोय. हे बघा आम्ही ना कागद पाऊस आला का कागद ओढून घेतो आणि त्यानंतर परत शेंगा कागदाखालीच तोडतो. तर अशी कशी आमची पावसाने सगळी धावपळ करून टाकली, खूप फजिती केली आज पावसाने. आणि सारखा श्रावण पाळीसारखा पाऊस चालू आहे आणि आता काय माहिती उद्या कसा राहतो कसा नाही. तर त्यामुळे ना बघा घमिल्यामध्ये असा चिखल येतोय, तर अशा शेंगा तोडावं लागतात एक एक. आणि खूप असं चिखलाने सर्व सरणावरनी भरून गेलो आहे आम्ही, खूप चिखल चिखल आहे वावरामध्ये, पण तशा शेंगा तोडतोय, नाही तोडल्या तर त्याला मोड येऊन जातील, खराब होतील, त्यामुळे ना त्या तोडावाच लागू राहिल्या. आणि चला आता आहे ना शेंगा तोडून घेतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो, कारण पावसामध्ये शेंगा तोडतोय आणि मिस्टरांनी कॅमेरा धरलेला आहे थोडासा, तर पाऊस येतोय मोबाईलवरती बी.
तुम्हाला सकाळी टरलेच दिसती. आणि या पाण्यात जर शेंगा गेल्या ना तर डायरेक्ट खाऊट होऊन जाते.
पण तिला मोकळ्या करावं लागतील या घरी गेल्यावर.
मग या पाऊस लगेच सुरुवात झाली पाऊस.
तर बघा पावसाने आमची कशी फजिती केली. तर आम्ही ना आता जोराचा पाऊस आलाय ना तर कागद ओढून घेतलाय आणि कागदाखाली शेंगा तोडायचं काम चालू आहे. तर बघा इथे ना आम्ही शेंगा तोडून घेतोय आता. आजीन त्या पण इथे शेंगा तोडायला, त्या मला म्हणताय का पाऊस आलाय आता सुट्टी दे, पण कागदाखाली ना कोरडा पाला होता तर तो आम्ही तोडून घेतला. तर आता आहे ना बाहेर पण पाऊस चालू आहे, तर व्हिडिओची एंडिंग मी इथंच करणार आहे. छोटासा व्हिडिओ झाला पण पावसाने खूप सारी फजिती केली आमची. तर असो चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा शेतकऱ्याची कशी फजिती असते पाऊस आल्यानंतर. तर असो चला, तर हे बघा बाहेर पण पाऊस चालू आहे आणि आता आम्ही ना जेवढ्या तोडल्या तेवढ्या शेंगा घरी घेऊन जाऊ राहिलो. तर बघा एवढे 2 पोते घरी नेले, आता हे तिसरं आहे. तर चला असो, तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.